नमस्कार मित्रांनो, आज बघा या थंडी असल्यामुळं ना सकाळ धरणं कानाची टोपी म्या काढली नाही.
होय.
थंडीचं प्रमाण लय वाढल्यामुळं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा. बघा आता आज हिनं काय ऑनलाईन काय मागवले ऑनलाईन ग?
बघा की आता दिसतंय काय मागवलंय काय नाही ते.
होय. बर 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 बर.
या का हे.
हां, ओय ओय ओय.
गळ्यातलं मागवलंय.
डुप्लिकेट?
मग का सोन्याचं मागवते ते?
का 1 ग्रॅममधलं?
1 ग्रॅम मधलं आहे.
होय. 1 ग्रॅम कसलं आलं की आता नवीन? बरोबर आलंय का?
ते.
उलटा सुलटा करून बघ, कुठं काय कट आहे का काय आहे का? आहे कट कुठं?
हम्म.
आहे ना?
बघते, अजून चालू आहे माझं बघायचं, तर तुमचा कालवा असतो. हाय व्यवस्थित.
क्लिअर?
हं.
कटबीट काय कुठं?
नाही.
नाही ना?
नाही.
अजून ते असं काय काय मिळले?
अजून इयरिंग्स म्हणजे कानातले आहेत ती. कानातलीच आहे ती फक्त. बाकी नाही काय. कानातलीच आहे ती, बघती जरा घालून. हे आपण मागवलंय बरं का, नाहीतर लोक दुसरंच काय समजतेली. हे मागवलंय, कसं येतंय बघितलं. आपण कधी असलं घेतलं नाही म्हणून पहिल्यांदाच घेतलंय हे. तर हो का, छान दिसतंय.
एक नंबर.
हम्म?
एक नंबर.
एक नंबर आहे ना?
दुसरं काय आलंय त्यात?
दुसरी ही कानातली ती वर.
होय, ती तर आलंय भाषा ठरलेली आहे आता.
हे अशीच असते ती.
होय.
याच्यानुसार असते ती.
त्यानुसार येते ती.
चला, आपण काय बघतच राहणार आहे नुसतं.
हां.
आपला कामधंदा राहिला बाजूला.
कुठली कंपनी आली?
हम्म?
कंपनीच येते का साधं आहे?
हे बघ.
मधुमोल, मधुमोल भुईवरच असणार. हां.
भुईवरच तर का वर नाही ती.
का हवे फिवत आहे?
हवेत कशाला?
पॅक करून येते म्हण घ्यात.
मग.
हां, किती रुपये तुला बसले?
हे 600 रुपयाला.
होय.
हम्म.
आणि ती जत्रातनी गाडला काकत्यात तिथं कसं काय एवढं स्वस्त येते?
ते काय 1 ग्रॅमचं असतंय, ते गॅरंटीचं नसतंय त्यामुळे.
हां. होय.
तिथं नसतंयच मेन म्हणजे असलं.
हं.
ते वेगळं असतं, ते 150-200 पर्यंत मिळतं.
आणि ही कितीला मिळेल?
हम्म?
हे
हे 600 रुपये.
मी ह्याचा कलर नाही जाणार का जाणार?
नाही, नाही जाणार.
हां.
नाही जाणार.
बरं आहे अगं हे.
हम्म.
चोरा चिलटाचं आपलं असलं घालाय बरं आहे.
आता सगळे असलीच घालते.
होय.
हम्म.
व्यवसाय चालू करते का तसला?
होय, करते की.
विकायला हे करायला? हां, सांग आपल्या फॅमिलीला, सांगतील की ती ते कोण घेतील.
करते. होय.
हां.
<laughs> माझं हाय ही व्यवसायातनं माझं मुंडकं वर होत नाही.
हां. होय.
ह्याच्यात कवा फंद्यात पडाव. तर मिशनीचं हाय, शर्ट हाय, ती मळा हाय, सगळं चालूच आहे दिवसभर माया मागं काम.
हां. होय.
ह्याच्या कुठं अजून फंद्यात पडू.
अगं मळ्यात काय परवडतंय का? ही असली ही वाजवाय दिली का?
<laughs> नाही, ती पार्सल व्यवस्थित राहावं म्हणून दिलंय.
हां.
मळ्यातली कामं अजून तशीच पडली, ती काय पेरणी नाही काय नाही अजून आपली.
हं.
त्याला म्हणजे ह्याचं काय नसतं, पण आलं का व्यवस्थित परिसर आलंय का बघाय, ह्याला सारखं ते मोबाईलवर लक्षच ठेवून राहायला लागतं. म्हणून हे आपल्यासारख्याला काय परवडत नाही.
हं.
आपलं हाय मिशनीचं काम एकदम ओके चालू आहे,
हं.
त्यामुळं असल्या फंद्यात काय मी पडत नाही.
होय.
हम्म.
बर बर बर. त्यात काय आले पलीकडं?
फक्त हे मी आणलेलं म्हणून माझं गळ्यातलं बघून एक दोघी जणींनी मागितलेलं माझ्या जावांनी, म्हणून त्यांना मी आपल्या घरातल्यासारखी येते ती म्हणून मागवलंय त्यांच्यासाठी.
हं.
मी आधी मागवलेलं ना मला घालायला, ती त्या दिवशी मी घालून गेल्यावर बघितलं, त्यांनी माझं बघून आम्हाला म्हणती, मला म्हणले आम्हाला पण मागव, म्हणून त्यांनाही मागवलंय मी.
हं. हं. होय.
हां, हे काय मी व्यवसाय करायसाठी नाही, त्यांना मागवलंय फक्त.
बरं झालं.
अशा असं मिळतंय.
व्यवसाय का झाला. हे पलीकडे दौंडी कलेक्शन कशाच लिहिले त्यात पडितलं आहे.
हां, हे आटपाडीतलं ब्लाऊज कुणाचं आलं असेल ब्लाऊज?
अजून एक पार्सल आहे का त्यात?
नाही.
पार्सलमध्ये कसं काय आलं दौंडी कलेक्शन?
हम्म? हे काय तुमची कागद आहे ती ना, कागद आहे ती तुमची.
हां. होय.
हां,
बरं, आता आपण जावे मळ्यात, काठ्या गोळा करायच्या त्या.
काट्या गोळा करायच्या त्या, परत ती रानं नीटनेटके बांध बिन नीटनेटकं करायचं इथं, पेरायला सरळ होतंय आता.
हं. गहू पेरायचा हरभरा?
सगळंच गहू, हरभरा, मका, ज्वारी, ज्वारी नाही, ऊस, एवढं तर करायचं आहे.
हं. हं. हं.
मग पुढचं नियोजन तुमचं. बाग अजून बाग लावायची ना का नाही?
हं. लावायची की.
बाग लावायची ते तर इथं बसून कसं होयात आपलं. चला की मळ्यात जाऊ, बांध बिन साफ करू.
हं.
इळकं आणलं?
हं?
इळकं आणलं?
इतकं कसलं?
गवत काढायला.
नवीन?
हा.
आपलं काय झालं?
जुनं कोणी नेलं? मी दिवाळीला गेली न बाहेर होतो, कोणी नेलं कोण असतं.
होय, गुलाब ओळखू येते तसं आपलं ते.
ओळखू येत आहे बरं. आता ओळखू येऊस तर आपली रानातली कामं त्या इळ्या पायर आहे. चला.
बरोबर आहे.
कोणतं तर एक काम करूया, मला ब्लाऊज पण लय अर्जंट शिवून द्यायचं आहे.
आज?
आज नाही, उद्या द्यायचं आहे. पण ते मळ्यातलं काम झालं का, एक मळ्यातलं झालं का आपलं इथं बसा येते ना मिशनीवर लगेच.
हां, तोपर्यंत मग काय करू?
चला आता मळ्यात मळ्यात भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घरी काय बसण्यात अर्थ नाही, आपल्याला काम धंदा भरपूर आहे बघा. त्यामुळे मळ्यातल्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.